नमस्कार, J J Food & Vlogsमध्ये, त्याच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आता टोमॅटो बिर्याणी तुम्हाला करायला लागले गडबडीनं. तर त्याच्यासाठी साधी सोपी माझ्या भाच्यानं पाठवलेली मला रेसिपी आहे. 2 वाट्या बासमती तांदूळ घेतलेला आहे, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे मी ह्याच्यात, आणि लाल तिखट बॅडगी मिरची, हे आहे पत्री, 2-4 दालचिनी, 2 फुलं, 2 विलायची, 2 मोठ मसाला विलायची, 4 ते 5 लवंग, 4 ते 5 मिरे आणि थोडीशी शहाजिरी. कांदा एवढा उभा कट करून घ्यायचा, टोमॅटो एवढं कट करून घेतले. आता मी काय करते, हा तांदूळ स्वच्छ धुवून चाळणीत नितळत घालते, तोपर्यंत राहिलेली कटिंग करून घेऊ. 2 पळी तेल टाकले मी, थोडंसं तूप घालायले 1 चमचा. याच्यामध्ये टाकायचे आहेत आता सगळे हे स्पायसी मसाले, तमालपत्र, दालचिनी, चक्री फूल, विलायच्या 2-2, मिरची, लवंग, विलायची, शहाजिरे. याच्यामध्ये टाकायचा पाहिजे असा मोठा मोठा कांदा आहे. लसण आणि अद्रकची पेस्ट, थोडंसं झालं, कोथिंबीर टाकून देऊ. पुदिना नाही आता मला माझ्याकडं यावेळेस, असेल तर टाकायचा. आणि टोमॅटो, आणि हे सगळं मिसळ पटकन मऊ आणि व्यवस्थित व्हावं म्हणून थोडंसं मीठ टाकून द्यायचं. बघा, मीठ टाकायचं थोडंसं, हे मऊ करून घेऊ आपण.
हे बघा, आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत बॅडगी मिरची आणि गावरान. हे दोन टाकले मी लाल तिखट आणि लाल तिखट घेतलं मी. याच्यामध्ये कांदा लसूण मसाला पण थोडासा टाकते. याच्यामध्ये थोडीशी बिर्याणी मसाला आहे तो टाकून द्यायले. हे बघा कलर कसा आला बघा, छान डेंजर. आता याच्यामध्ये टाकूयात आपण तांदूळ भिजवून ठेवलेले. 2 वाट्या तांदूळ आहेत, मी 4च वाट्या टाकणार आहे पाणी. आणि आम्ही गेलो होतो गावाला, उशीर झाला पावसामुळं, कुठं जेवलेलो नाही. 10:30 11 वाजायला लागल्यात. म्हणून आता गडबडीत खिचडीच्या ऐवजी ही बिर्याणी, टोमॅटो बिर्याणी कर म्हणला, मग करायला. सकाळी जेवण केलेले होते, कामाच्या धावपळीत वेळच नाही भेटला जेवायला. कोथिंबीर टाकली. चला आता आपण 1 2 3 हे लसणाचं वगैरे भांडं मी धुवून घेतलेलं पाणी, तुपाची वगैरे वाटी, हे 4. चला बघूयात आपण आता आपली टोमॅटो बिर्याणी कशी झालेली आहे. ओके आहे. आता मी टोपण लावत आहे आणि एक 5 ते 10 मिनिट कमी गॅसवर ठेवणार आहे. आणि परत शिट्ट्या आहे बघा, कमी गॅस केला मी. आता शिट्ट्या परत करून घेऊ आपण त्याच्या. उशीर झाल्यामुळं आपण थोडं हवा काढून घेऊ, वेळ झालेला आहे. इतकी सुंदर सुवास येत आहे, छान बिर्याणी झालेली आहे, नंबर 1. माझ्या भाच्याची रेसिपी आहे, त्यांना 2 वेळेस मला करून खाऊ घातली, खूप सुंदर.
हे बघा सुंदर असं, हे बघा खूप छान. चला तयार आहे आपलं. लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करून सांगा कशी झाली.